shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल, तर 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च रोजी दुपारी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं.
आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आज गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी गुढीच्या कळशामध्ये आपल्याला ही एक वस्तू भरायची आहे. ही वस्तू भरल्यामुळे वर्षभर धन संपत्तीची आपल्याला कमतरता तर होणारच नाही, पण गरिबी नावाला ओरणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो वर्षातून फक्त एकदाच आपल्याला करता येतो. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठवल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम हे गुढी करत असते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्यामुळे त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरी आकर्षित केलेल्या तांब्याने वर्षभर पाणी पिल्याने आपल्याला आरोग्य लाभतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी सूर्यास्ताच्या 15 मिनिटा अगोदर गुढी ही खाली उतरवायची आहे. आणि जशी आपण गुढी खाली उतरवतील त्यानंतर लगेचच गुढीवरती जो आपण कलश उलटा ठेवलेला तो आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात जास्त प्रजापती लहरी ह्या भूतलावर पाठवल्या जातात आणि त्या लहरी ज्या ते आकर्षित करण्याचं काम हा कळश करत असतो. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण जेव्हा गुढी खाली उतरवणार तर लगेचच हा जो कळश आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता हा कळश घरामध्ये आणल्यानंतर त्यामध्ये ओतोत आपल्याला तांदूळ हे भरून घ्यायचे आहेत. त्या तांदळावर आपल्याला एक हळकुंड ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्यावर दक्षिणा ठेवायची. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपये कितीही ठेवू शकतात. आणि असा हा कळशामधले जे तांदूळ आहेत त्याचबरोबर हे दक्षिणा आहे ते आपल्याला दान करायचे आहे. आता हे दान कोणाला करायचं आहे तर आपल्याला गोरगरीब ज्यांना खरंच धान्याची गरज आहे अशा व्यक्तीला आपल्याला हे दान जे आहे ते करायचं. आता तुमच्या अवतीभोवती कोणीही गरीब व्यक्ती नसेल मग काय करायचं, मग एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला या वस्तूंचं दान हे करायचं. पण हे दान तुम्हाला आजच्याच दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी करायचं आहे.
हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने वर्षभर आपल्याला धन, धान्य, सुख समृद्धीची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर जी गुढीला आपण कडुलिंबाची पानं बांधली आहे त्याच्यातली थोडीशी पानं जी आहेत ती आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धान्याचा साठा करतो त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आजारपण हे येत नाही. तसेच गुढीला बांधलेली जी कडुलिंबाची पानं आहेत त्याचबरोबर साखरेची जी माळ आहे त्याच्यातला एक माळेचा मधला साखरेचा तुकडा, त्याचबरोबर कडुलिंबाची जी पानं आहेत ती आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला गुढी उतरवल्यानंतर आवर्जून खायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला निरोगी कायाही प्राप्त होते. तर हे छोटे छोटे उपाय आहेत जे आवर्जून आपल्याला आज संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.